पुढच्या वर्षी लवकर या म्हणत बाप्पाला भक्तिभावाने निरोप, मी महाराष्ट्र चॅनलवर थेट प्रक्षेपण. तापी नदीत गणेश विसर्जन करून परतताना धुळ्यातील रील स्टार शुभमचा अपघाती मृत्यू. मानाचा खुनी गणपतीची पारंपरिक विसर्जन मिरवणूक, मशिदीचे मौलानांच्या हस्ते केली आरती. मुंबई आग्रा महामार्गावरील वरखेडी गावालगत उड्डाणपुलाखाली ट्रॉलाचा रात्री भीषण अपघात. आणि ओम मेन्स पार्लर दुकानाला रात्री अकरा वाजता लागली आग, दुर्घटनेत संपूर्ण टपरी जळून खाक. दहा दिवसाच्या आरती, पूजा अर्चा आणि भक्तिमय पर्वणीनंतर लाडक्या गणपती बाप्पाला सहा सप्टेंबर रोजी भक्तिभावाने पुढच्या वर्षी लवकर या म्हणत निरोप देण्यात आला. धुळे शहरात पांझरा नदीपात्रात छोट्या आणि घरगुती गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं. तसेच काही मंडळांच्या गणेश मूर्ती देखील पांझरा नदीपात्रात विसर्जित करण्यात आल्या. सार्वजनिक गणेश मंडळांनी स्थापन केलेल्या गणरायांची वाहनांवर मूर्ती ठेवून वाजत गाजत मिरवणुका काढण्यात आल्या. या विसर्जन मिरवणुका धुळे शहरातील आग्रा रोडवरून तापी नदी पात्राकडे भक्तिभावाने रवाना झाल्या. याचबरोबर काही व्यापारी आस्थापनांनी देखील आपल्या कर्मचाऱ्यांच्या सहभागाने विसर्जन मिरवणुका काढल्या. आग्रा रोडवरील विजय कलेक्शन येथील व्यापारी आणि कर्मचाऱ्यांनी पारंपरिक वाद्यांवर वाजत गाजत मिरवणूक काढून नृत्याचा मनमुराद आनंद घेतला. मिरवणुकीदरम्यान काही संस्था संघटनांनी गणेश भक्तांसाठी भंडारा महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. तसेच गणेश मंडळाच्या निवडणुकांचं स्वागत करण्यासाठी काही राजकीय पक्ष आणि संघटनांनी स्टेज उभारले होते. मिरवणूक सुरळीत आणि निर्विघ्न पार पडाव्या यासाठी पोलीस प्रशासनातर्फे ठिकठिकाणी चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. रात्री बारा वाजता नियमानुसार न्यायालयाच्या आदेशांचं पालन करीत सर्व मंडळांची वाद्ये बंद करण्यात आली. वाद्यविरहित मिरवणूक मध्यरात्री तीन वाजेनंतरही पहाट उगवेपर्यंत सुरू होत्या. संपूर्ण विसर्जन मिरवणुकांचं Mee Maharashtra चॅनलवर थेट प्रक्षेपण दाखविलं जात होतं. याचबरोबर मिरवणुकांवर आधारित भाष्य आणि विश्लेषण केलं जात होतं. यासाठी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. सार्वजनिक गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांचा Mee Maharashtra चॅनलतर्फे स्वागत करून सत्कार करण्यात येत होता. तसेच त्यांच्याशी संवाद देखील साधला जात होता.
Mee Maharashtra चॅनलचे संचालक संपादक चंद्रशेखर पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यकारी संपादक सचिन बागुल, उपसंपादक पुरुषोत्तम पाटील, कॅमेरामन हेमंत फुलपगारे, जयेश जानवे, गोरख पाटील, तंत्रज्ञ एस कुमार, समीर अन्सारी, यशवंत मासुळे, अशोक सोनार, तुकाराम मासुळे आणि संपूर्ण टीम दुपारपासून मध्यरात्री अडीच वाजेपर्यंत अखंड कार्यरत होती. या थेट प्रक्षेपणाबरोबरच यूट्यूब लिंकद्वारे देखील प्रक्षेपण लाईव्ह दाखविण्यात येत होतं. त्यामुळे धुळेकर जनतेसह जगातील कानाकोपऱ्यात गणेश भक्तांना धुळ्यातील विसर्जन मिरवणुकीचा देखणा सोहळा घरबसल्या आणि मोबाईलवर तंत्रशुद्ध स्वरूपात पाहायला मिळाला. यासाठी हजारो प्रेक्षकांनी Mee Maharashtra चॅनलला प्रतिक्रिया कळवून धन्यवाद दिले.
नमस्कार, मी पंकज कटारिया, विजय कलेक्शन, आग्रा रोड, धुळेकडून. दहा दिवस आम्ही गणपतींची स्थापना केली. खूप मनाने त्यांचा आम्ही सेवाभाव केला. आज दिवस आलाय त्यांना निरोप द्यायचा.
आणि पुढच्या वर्षी ते लवकरात लवकर येतील. वर्षभर सगळ्यांना सुख समृद्धीचं जावो पूर्ण धुळेकरांना, हीच आमची शुभेच्छा. गणपती.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
धुळे शहरातील सहजीवन नगर येथील रहिवासी असलेला रील स्टार शुभम संघवी या युवा उद्योजकाचा गणेश विसर्जन करून घरी परत येत असताना मुंबई आग्रा महामार्गावर असलेल्या कुंडाणे फाट्याजवळ भीषण अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. धुळे शहरालगत असलेल्या मुंबई आग्रा महामार्गावरील कुंडाणे फाट्यावर मोटरसायकलचा अपघात झाला. या अपघातात शुभम सिंघवी या धुळ्यातील तरुणांचा मृत्यू झाला आहे. रात्री उशिरापर्यंत मोठ्या मंडळांचं विसर्जन हे तापी नदीपात्रात करण्यात येत असतं. यासाठी शुभम संघवी अनंत चतुर्दशीला सकाळीच आपल्या दुचाकीने गणेश विसर्जनासाठी तापी नदीपात्रात गेला होता. गणेश विसर्जनानंतर घरी परत येत असताना त्याच्या मोटरसायकलचा अपघात झाला. या अपघातात शुभमचा जागेवरच मृत्यू झाला. या घटनेमुळे सहजीवन नगरसह धुळे शहरात हळहळ व्यक्त होत आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक म्हणून ओळख असलेल्या मानाचा खुनी गणपतीच्या पारंपरिक पद्धतीने टाळ मृदुंगाच्या गजरात विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक खुनी मशिदीजवळ आल्यानंतर जुने धुळे भागात असलेल्या खुनी मशिदीच्या मौलानांकडून मानाचा खुनी गणपतीची मनोभावे आरती करण्यात आली. हा ऐतिहासिक सोहळा पाहण्यासाठी हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. धुळ्यातील खुनी गणपतीची विसर्जन मिरवणूक खुनी मशिदीजवळ येते तेव्हा हा ऐतिहासिक क्षण पाहण्यासाठी अवघे धुळेकर दरवर्षी खुनी मशिदीजवळ गर्दी करतात. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला होता. आरतीनंतर मिरवणूक पुढे मार्गस्थ झाली.
गणपती हा जाग्यावरच आहे.
हा, फक्त मूर्ती आपली प्रतिमूर्ती आहे.
हा, प्रतिमूर्ती दरवर्षी प्रमाणे मूर्ती बनवली जाते आणि त्यानंतर गणपती हा जो खुनी गणपती खुनी गणपती म्हणून जो प्रसिद्ध आहे महाराष्ट्रामध्ये, हा तिथंच विसर्जित आहे.
सार्वजनिक मानाच्या श्री खुनी गणपतीची आज विसर्जन मिरवणूक होत आहे. हा जनसमुदाय या ठिकाणी सर्व भक्तीच्या आलोट संग्रह या ठिकाणी जुळलेला आहे. आरती, महापूजा सर्व गणपती बाप्पाची पालखीमध्ये होत आहे. अठराशे पंच्याण्णव पासून गणेश उत्सवाला सुरुवात झालेली आहे व आज एकशे तीस वर्ष पूर्ण होत आहेत. अठराशे पंच्याण्णव पासून खांबेटे गुरुजींनी गणेश उत्सवाला या ठिकाणी सुरुवात केली. सोळाव्या शतकातलं मंदिर आहे आपलं, अ, मु-, अ, स्वयंभू मूर्ती सापडली. अठराव्या शतकामध्ये मंदिर बांधण्यात आलं व त्यानंतर अठराशे, अठराशे पंच, अठराशे पंच्याण्णव पासून गणेश उत्सवाला सुरुवात झाली व एकशे तीस वर्ष पूर्ण होत आहे. ज्ञानबा तुकारामाच्या जयघोषाने विसर्जन मिरवणूक जात आहे व खुनी मस्जिद जवळ मुस्लिम बांधव देखील स्वागत करतात, आरती करतात. S P D S P साहेब, जिल्हाधिकारी साहेब यांच्या हस्ते व मुस्लिम बांधवांच्या हस्ते आरती होते व हिंदू मुस्लिम एकतेच्या गणपती म्हणून या गणपतीला महाराष्ट्रामध्ये नावलौकिक आहे. नवसाला पावणारा मानाच्या हा श्री गुणी खुनी गणपतीची विसर्जन मिरवणूक ही जन समुदायाच्या साक्षीने जात आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
धुळे शहराजवळील मुंबई आग्रा महामार्गावरील पारोळा चौफुलीकडून शिरपूर शहराकडे विद्युत तारांनी भरलेल्या आर जे शून्य नऊ जी बी एकोणऐंशी एक्केचाळीस या क्रमांकाच्या ट्रॉलाने वरखेडी पाठा येथील उड्डाणपुलाला जोरदार धडक दिली. या अपघातात चालक गंभीर जखमी झालाय. वाहन चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाला. या घटनेची आझादनगर पोलीस स्टेशनला माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. या अपघातात ट्रॉलाचा चालक केबिनमध्येच अडकला होता. वाहन चालकाला बाहेर काढण्यासाठी नागरिकांकडून शर्थीचे प्रयत्न केले गेले. या अपघातात एकाचा मृत्यू झाल्याची माहिती आता समोर येत आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
धुळे शहरातील आग्रा रोड, चैनी रोड, मिरच्या मारुतीजवळील सलून ओम मेन्स पार्लर दुकानाला रात्री अकरा वाजता आग लागल्याची दुर्घटना घडली. या आगीत संपूर्ण टपरी जळून खाक झाली. घटनास्थळी अग्निशमन विभागाचा बंब आल्याने त्याच्या सहाय्याने आग विझविण्यात आली. मी माझ्या दुकानात अगरबत्ती लावून दुकान बंद केलं होतं, तरी साधारण एक ते दीड लाखांचं नुकसान झालंय, अशी माहिती पार्लर चालकाने दिली. धुळे महानगरपालिकेने नैसर्गिक आपत्ती म्हणून मला भरपाई द्यावी, अशी मागणी ओम मेन्स पार्लरचे मालक यांनी केली आहे.
शालिग्राम गोविंद चित्ते, मिरच्या मारुती या ठिकाणी माझी दुकान आहे, ओम मेन्स पार्लर म्हणून. या ठिकाणी मी सलून व्यवसाय करतो. या ठिकाणी रात्री आता अगरबत्ती लावली, अगर गणपतीला अगरबत्ती लावली, ते ते गणपतीची आग आ- त्या अगरबत्ती लावल्यामुळे त्या ठिकाणी आग लागली गेली आणि दुकानाचं कमीत कमी सेवन्टी पर्सेंटेज माझं दुकानाचे नुकसान झालेले आहे. खुर्च्या वगैरे, फर्निचर वगैरे सगळं माझं जळून खाक झालेलं आहे. पंखा वगैरे, फ्लॉवर वगैरे सगळं टोटली हे झालेलं आहे. नाईन्टी पर्सेंट, ऐंशी नव्वद टक्के माझं नुकसान झाले, आर्थिक नुकसान झालेले आहे. तरी तरी माझे साधारणतः दुकानाचं जे नुकसान झालेले ते साधारणतः एक सव्वा दीड लाखाच्या लगभग झालेले आहे. तरी मला महापालिकाच्या माध्यमातून कधी काही मदत वगैरे काही मिळत असेल तर मी कृपया मदत करावी.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.